CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
घराला आग लागल्यामुळे हजारो रुपयांचं नुकसान. पारशिवनी शहर पासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या करभाड येथे आज दिनांक 6 एप्रिल 2025 ला दुपारी 2च्या सुमारास शंकर विठोबा पाटील यांच्या घराला आग लागली. कुणाच्या लक्षात आलं नसल्यामुळे आग लागली. यांच्या बाजूच्या घरी कमल शेंडे हे डिशचे काम करत होते. त्यावेळी त्यांना घरामधून धूर येताना दिसले व त्यांनी यावेळी स्थानिकांना एकत्रित करून त्यांच्या घराचं कुलूप तोडून स्थानिकांच्या सहकार्याने आग विझवणे सुरू केले. पाण्याची कमतरता असल्यामुळे पाण्याचे टँकर बोलावून आग आटोक्यात आणली. तेव्हा पृथ्वीराज चव्हाण, अशोक उके, मंगेश ढबाले आणि होमगार्ड सैनिक आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने आग विझवण्यात आली. त्यामध्ये 50,000 रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली असून ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचं लक्षात आले. CT India News साठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
आले का नळ?
काय मालूम, तिथं कुणी आहे नाही ना, घरी कुणीच नाही. घरी कोणी गेले का? बोर्डन.